नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, IAS पूजा खेडकरचं प्रकरण हे संपूर्ण देशभर चांगलंच गाजलं आणि त्यानंतर UPSCकडून पूजा खेडकरला निलंबित करण्यात आलं. त्याच धर्तीवर शासकीय, निमशासकीय तसेच शासनाकडून निधी प्राप्त होणाऱ्या संस्थांमध्ये नियुक्त होणाऱ्या उमेदवारांच्या दिव्यांगत्वाची तपासण्या करण्याबाबतचा शासन निर्णय आपल्या महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत निर्गमित करण्यात आला. नेमका हा शासन निर्णय काय आहे याबद्दल आपण जाणून घेऊयातच. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट्स आपल्याला येत राहतील. मित्र, या ठिकाणी 16 ऑगस्ट 2024 रोजी दिव्यांगत्वाची तपासणी करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून दिव्यांग व्यक्ती संपूर्ण सहभाग व हक्कांचे संरक्षण अधिनियम 1995नुसार दिव्यांगत्वाचे एकूण 7 प्रकार होते. संयुक्त राष्ट्राच्या करारानुसार केंद्र शासनाने 1995चा अधिनियम अधिक्रमित करून दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 लागू केला असून त्यानुसार दिव्यांगत्वाचे सध्या 21 प्रकार करण्यात आले आहेत. सदर अधिनियमातील अनुच्छेद 34नुसार दिव्यांगांना शासकीय, निमशासकीय नोकरीमध्ये 4% आरक्षण देण्यात येते. तसेच संदर्भ 3नुसार दिव्यांगांना सरळ सेवेत 4% आरक्षण देण्याबाबत तरतूद आहे. तथापि बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय नोकरी व अन्य शासकीय लाभ घेण्यात येत असल्याबाबत अनेक तक्रारी शासनास प्राप्त होत आहेत. सबब याबाबत खालील प्रमाणे सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार हे शासन निर्णय काढण्यात आलेले आहेत. संदर्भ क्रमांक 2 अन्वये दिव्यांगत्व तपासणी, मूल्यमापन व प्रमाणपत्र वितरणासाठीच्या मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ 3 अन्वये दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016च्या अनुच्छेद 34नुसार शासन सेवेतील पदांवर शारीरिकदृष्ट्या दिव्यांग व्यक्तींसाठी सरळ सेवेत 4% आरक्षण विहित करून त्याच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या दिव्यांगांना शासन सेवेत नियुक्त करण्यापूर्वी दिव्यांगत्वाची तपासणी करण्याबाबत पुढीलप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. दिव्यांग उमेदवारांच्या बाबतीत सदर उमेदवार संबंधित पदावर नियुक्तीसाठी सक्षम आहे किंवा नाही याची वैद्यकीय तपासणी करण्याबाबत आणि सदर व्यक्ती वैद्यकीय पडताळणी अंती निदर्शनास आलेले त्यांच्या दिव्यांगत्वाचे प्रमाण त्यांच्या वैद्यकीय अहवालामध्ये नमूद करण्याबाबत देखील संबंधित वैद्यकीय मंडळास सूचना देण्यात आलेल्या आहेत. याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना सूचित करण्यात येते की याबाबत संदर्भ 4 अन्वये विभागाच्या शासन परिपत्रकानुसार केंद्र शासनाच्या धर्तीवर दिव्यांगत्वासंदर्भातील सर्व लाभ मिळवण्यासाठी वैश्विक ओळखपत्र UDID card बंधनकारक करण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सबब सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना पुनश्च एकदा सूचित करण्यात येते की शासन सेवेतील सर्व पदभरती करताना उक्त दिव्यांगत्वाच्या तरतुदींचे काटेकोरपणे पालन करावे आणि निवड झालेल्या दिव्यांग उमेदवारांच्या सेवा पुस्तकात त्यांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणाची नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे मित्र हो, नियुक्तीपूर्वीच दिव्यांगत्वाची चाचणी होणार असून दिव्यांगत्वाची तपासणी करण्यात येणार आहे. त्यामुळे नक्कीच पूजा खेडकरसारखी प्रकरणं यापुढे होणार नाहीत अशी आशा आपल्याला बाळगायला हरकत नाही. आणि जे खरंच ओरिजिनल दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना किंवा त्यांची संधी त्यांना मिळेल आणि त्यांना डावललं जाणार नाही. मित्र, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा आपल्या मित्रपरिवाराशी शेअर करा. तसेच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.